काका, तुमचं नाव आहे का मतदान यादीत?
नाही, नाही.
काहून नाही?
नाही हो, मी बाहेर गावी.
आपल्या गावी जाऊन सनी मतदान करता की नाही?
हो, करतो ना.
असंच करायचं. चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊ. आजोबा, तुमचं नाव आहे का मतदान यादीत?
आहे ना.
तुम्ही मतदान करायला जाणार आहात की नाही?
जाणार आहो ना.
तारीख लक्षात आहे का?
2 तारीख.
नक्की जायचे मतदान करायला. चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. काका, तुमचं नाव आहे का मतदान यादीत?
नाही आहे.
काहून नाही आहे?
बाहेर राहतो ना.
बाहेर. हा. आपल्या गावी जाऊन मतदान करता की नाही? असंच करायचं. चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. चला चला जाऊया, मतदान करायला जाऊया. चला चला हो जाऊया. मावशी, तुमचं नाव आहे का मतदान यादीत? मतदान करता की नाही? तारीख लक्षात आहे का? 2 डिसेंबर 2025 ला नक्की मतदान करा. चला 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 जाऊया, मतदान करायला जाऊया. चला चला जाऊया, मतदान करायला जाऊया. चला चला जाऊया, मतदान करायला जाऊया.
अरे, तसं नाही बोलत, मी बोलवते बघ. ओ दादा, ओ काकू, या की आमची पथनाट्य बघायला.
अगं, तसं पण नाही, आता माझं बघ. बघ ते कोण बसलंय ते आजोबा, या ना, ते दुकानवाले काका, या ना, आमची पथनाट्य बघायला या. या, आमची पथनाट्य बघायला या.
अगं, तसं पण नाही बोलवायचं. आता माझा आवाज बघ. ए काका, ए मावशी, या आमची पथनाट्य बघायला. चला चला हो जाऊया,
मतदान करायला जाऊया, चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. हक्क आपला बजावूया, कर्तव्याला साधवूया. हक्क आपला बजावूया, कर्तव्याला साधवूया.
एक दुनी दोन,
दो दुनी चार, नाटक दिखाने आ गए आज. एक दुनी दो, दो दुनी चार, नाटक दिखाने आ गए आज. एक दुनी दो, दो दुनी चार, नाटक दिखाने आ गए आज.
आपल्या समोर जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक आदर्श शाळा बोदलबोडी येथील विद्यार्थी व विद्यार्थिनी मतदान जनजागृती याविषयी पटनाट्य सादर करीत आहेत. मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
मतदार आता जाग तू,
शानासारखा वाग तू.
मतदार आता जाग तू,
शानासारखा वाग तू.
मतदार आता जाग तू,
शानासारखा वाग तू.
आपण सर्व करू वोटिंग.
भविष्याची करू सेटिंग.
आपण सर्व करू वोटिंग.
भविष्याची करू सेटिंग.
आपण सर्व करू वोटिंग.
भविष्याची करू सेटिंग.
छोड़ो अपने सारे काम, छोड़ो अपने सारे काम, छोड़ो अपने सारे काम,
पहले चलो करे मतदान. पहले चलो करे मतदान. पहले चलो करे मतदान.
विकास की गंगा बहाना है,
मतदान का फर्ज निभाना है.
विकास की गंगा बहाना है,
मतदान का फर्ज निभाना है.
विकास की गंगा बहाना है,
मतदान का फर्ज निभाना है.
मतदानापेक्षा कोणी श्रेष्ठ नाही. मतदान केलेच पाहिजे, केलेच पाहिजे, केलेच पाहिजे. मतदान हे आपले कर्तव्य आहे. सर्व नागरिकांना मतदान केलेच पाहिजे, केलेच पाहिजे, केलेच पाहिजे. बाबा, तुम्ही मतदान करण्यासाठी जाणार आहात की नाही?
नाही, आज मला सुट्टी आहे. आज मी मस्त आराम करेन.
सुट्टी आराम करण्यासाठी नाही, मतदान करण्यासाठी मिळाली आहे.
नंतर होत बसेल मतदान, मी पहिले आराम करेन.
लोकशाहीमध्ये लिहिले गेलेलं आहे की सर्वांनी मतदान केले पाहिजे. नायक नहीं खलनायक
है तू, बड़ा दुःखदायक है तू, खलनायक है तू, खलनायक है तू. एक वोट की तुझे क्या है कदर,
बस यार नफरत के लायक है तू, खलनायक है तू, खलनायक है तू.
नाही नाही, मी खलनायक नाही आहो, मी नायक आहो. मी नक्कीच वोट करणार आणि दुसऱ्यांना पण सांगणार. मुली, तूने माझे डोळे उघडले.
सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी. हमने किया है वोट, तुम भी करो, हमने किया है वोट, तुम भी करो. एक वोट आपल्याला चांगले घर मिळवून देऊ शकते. एक वोट आपल्याला पाणी मिळवून देऊ शकते. एक वोट आपल्याला रोजगार मिळवून देऊ शकते. एक वोट आपल्याला चांगले शिक्षण मिळवून देऊ शकते.
एक वोट आपल्याला चांगले राशन देऊ शकते.
एक वोट आपल्याला चांगले सरकार मिळवून देऊ शकते.
एक वोट आपल्याला देशाचे भविष्य बदलून देऊ शकते.
एक वोट आपल्याला चांगले आरोग्य देऊ शकते. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday बेटा.
Thank you बाबा. आज आपली मुलगी 18 वर्षाची झाली आहे, तर तिला बक्षीस म्हणून डेबिट कार्ड आणि मतदान कार्ड तुम्हाला बनवून द्यायचं आहे का?
मी एक गाडी बुक केली आहे.
गाडी नाही, पण आपल्या मुलीचा गाडी नंतर होऊ शकते, पण आपल्या मुलीचा डेबिट कार्ड आणि मतदान कार्ड आता जरुरी आहे.
माझा पण तर आहे ना मतदान कार्ड, मी तर नाही जायत मतदान करायला.
बाबा, पण मला गाडी नाही नको आणि मतदान, मला 18 वर्षाची झाली आहे, आता मला मतदान करण्याचा अधिकार पाहिजे.
नायक नहीं खलनायक है तू, जुल्मी बड़ा दुखदायक है तू, खलनायक है तू, खलनायक है तू. एक वोट की तुझको क्या है कदर, बस यार नफरत के लायक है तू, खलनायक है तू, खलनायक है तू.
नाही नाही, मी खलनायक नाही हो, मी नायक आहो. मी नक्कीच वोट करणार आणि दुसऱ्यांना पण सांगणार.
18वा वरीस वोटिंग 18वा वरीस वोटिंग, 18वा वरीस वोटिंग, 18वा वरीस वोटिंग,
18वा वर्ष वोटिंग,
18वा वरीस वोटिंग, 18वा
वोटिंगच्या आता वोटिंगच्या. जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक आदर्श शाळा येथील विद्यार्थी व विद्यार्थिनी आवाहन करीत आहेत की 100% मतदान केलेच पाहिजे, केलेच पाहिजे, केलेच पाहिजे.
वय 18 वर्ष पूर्ण झाल्यावर आपले नाव मतदार यादीत नोंदवावे व तारीख लक्षात ठेवा, 2 डिसेंबर 2025 ला मतदान केलेच पाहिजे, केलेच पाहिजे.
आपण सर्वांनी मतदान केलेच पाहिजे, केलेच पाहिजे, केलेच पाहिजे. तारीख लक्षात ठेवा, 2 डिसेंबर 2025. कुठल्याही प्रलोभनाला बळी पडू नये. तारीख लक्षात ठेवा, 2 डिसेंबर 2025.
सर्वांनी कर्तव्य दक्ष राहावे. तारीख लक्षात ठेवा, 2 डिसेंबर 2025.
हे EVM machine आहे, याच्यामध्ये वोट केला जाते. तारीख लक्षात ठेवा, 2 डिसेंबर. सर्व नागरिकांना 100% मतदान केलेच पाहिजे, केलेच पाहिजे, केलेच पाहिजे.
100% मतदान लोकशाहीची शान. सर्वांनी मतदान केलेच पाहिजे, केलेच पाहिजे, केलेच पाहिजे.
आपले मत पैशांना विकू नये. तारीख लक्षात ठेवा, 2 डिसेंबर 2025.
धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.